नववर्षाच्या पूर्वसंध्येला भारतीयांना अप्रतिम वैज्ञानिक भेट, भारताच्या अंतराळ संशोधनाला नवा आयाम, इस्रोची PSLV-C60 मोहीम यशस्वी. नववर्षाच्या पूर्वसंध्येला इस्रोने भारतीयांना दिलेली ही वैज्ञानिक भेट आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले आहेत. भारताच्या PSLV-C60 मोहिमेच्या यशामुळे इस्रोच्या वैज्ञानिकांनी अंतराळ संशोधनाच्या क्षेत्रात ऐतिहासिक पाऊल उचलले आहे. स्पॅडेक्स PSLV-C60 मोहिमेचे यश भारताला आता अंतराळात दोन उपग्रहांच्या दरम्यान डॉकिंग आणि अनडॉकिंग करण्याची क्षमता प्राप्त झाली आहे. अंतराळात अशा प्रकारची मजल गाठणारे भारत चौथे राष्ट्र ठरले आहे. या तंत्रज्ञानामुळे भविष्यात अनेक महत्त्वाचे संशोधन प्रकल्प राबवणे शक्य होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी इस्रोच्या वैज्ञानिक, अभियंते आणि भारतीय अंतराळ विज्ञान विभागातील सर्वांना अभिनंदन दिले असून त्यांच्या पुढील संशोधन प्रकल्पांसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. इस्रोच्या या यशामुळे भारताच्या अंतराळ संशोधनाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. स्वातंत्र्य न्यूज मुंबई, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.